नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
सोलार पॅनलवर चालणारी देशातली पहिली रेल्वे आज रुळावर धावली. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी या स्पेशल डी एम यू रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला आणि त्याचे उद्घाटन केले. तर आपण पाहू शकता की ही देशातील पहिली ट्रेन आहे जी सोलार पॅनलवर चालत आहे, ज्यावर सोलार पॅनल लावण्यात आलेले आहेत, ज्याने वीज निर्माण होणार आहे. आपल्या देशातील हा एक ऐतिहासिक क्षण आहे. या ट्रेनला रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन केले. ही ट्रेन पूर्णतः सोलारवर चालवण्यात येत आहे. आपण पाहू शकतायत की ट्रेनचे ड्रायव्हर आहेत, त्यांच्यातही एक उत्साह दिसून येत आहे. ही ट्रेन दिल्लीच्या सराई रोहिला स्टेशनवरून चालवली जात आहे. यात एकूण दहा डबे आहेत, त्यातील आठ डब्यांवर सोलार पॅनल लावण्यात आलेले आहे. या ट्रेनमध्ये जेवढे लाईट लावण्यात आलेले आहेत, पंखे लावण्यात आले आहेत, ते सूर्याच्या ऊर्जेने निर्माण होणाऱ्या विजेवर चालत आहेत. याचे जे इंटेरियर आहे ते आतून बाहेरून खूप सुंदर करण्यात आलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातील जे अंतर्गत डिझाईन केले गेले आहे त्याला एक वेगळाच लुक देण्यात आलेला आहे, ज्यामुळे प्रवाशांना प्रसन्न वाटून त्यांचा प्रवास सुखद होण्यास मदत होईल. तर अशी ही आपल्या देशातील पहिली ट्रेन जी सोलार पॅनलवर चालवली जाणार आहे. आपल्याला हे जे लाईट्स पंखे दिसत आहेत ते सर्व सोलार पॅनलवर चालत आहेत. याचे इंटेरियर बघू शकता किती सुंदर बनवण्यात आले आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.